मला काही मला हे पटत नाही की तुम्ही मला निवडून द्या नाही तर नको द्या, पण मला साफ करायचं आहे. तुम्ही दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते, लक्षात ठेवा. पण मात्र जे आहे इथल्या विषमतावाद्यांचं तुम्हाला जे अन्याय सहन करायचं नसेल तर योग्य माणूस तुम्हाला आणावंच लागेल. आणि परंपरा जे आहे तुमचं, ज्या देशामध्ये आपली परंपरा म्हणतो ना आपण, हे परंपरा सोडा की मागचा नगरसेवक बरा होता, पण त्याच्यापेक्षा जर सरस आणि इथल्या विषमतावाद्यांना जर तोड देणारा असेल, नुसतं एरियाच नाही तर बौद्धिकरित्या समोर ज्या दूरदृष्टीचा जर असेल तर आम्ही त्याची निवड केली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आणि तो बदल तुम्ही स्वतः केला पाहिजे. स्वतःमध्ये तुम्ही जर स्वतःमध्ये बदल केला तर तुम्हाला इथे बदल दिसेल, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर तुमच्या या मस्तिष्कामधून जर बदल केला नाही, तुम्ही जर परंपरावादी राहिले तर बदल दिसणार नाही, एवढी लक्षात घ्या. म्हणून व्यवस्थित आपल्या परिस्थितीनुसार बदला आणि बदलल्यानंतर तुम्हाला बदललेलं चित्र दिसेल, एवढी लक्षात घ्या. परंतु पुन्हा मी सांगतो तुम्हाला की स्वतःला जे आहे छोट्याशा चिवड्यामध्ये विकू नका, एवढे लक्षात घ्या. निवडणुकीमध्ये उपाशी आपण काय पाच वर्ष उपाशी राहत नाही, पाच वर्ष उपाशी राहत नाही. मग यांच्या या पंधरा दिवसामध्ये काय पाच वर्ष निघतात का? या पंधरा दिवसामध्ये आम्ही उपाशी म्हणजे आपल्याला पोटाशी मिळतं, खायला मिळतं, म्हणजे आम्ही पाच वर्ष तग धरू का? नाही धरत. म्हणून लक्षात घ्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला विनंती करतोय, हे जीवन तुम्हाला मिळालं याचा चांगला उपयोग करा. आणि याचा जर तुम्ही चांगला उपयोग केला नाही तर तुम्ही स्वतःलाही माफ करू शकणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एका विशिष्ट वयानंतर तुम्ही अंथरुणावर पडल्यानंतर तुम्हाला एक विचार येईल की मी जीवनामध्ये काय केलं, मी कोणाला सपोर्ट केलं, मी सत्याला सत्याच्या बाजूने होतो की खोट्याच्या बाजूने होतोय.
हे तुम्हाला विचारण्यात येईल आणि ते स्वतःचा प्रश्न राहील आणि तो स्वतःला विचारला जाईल. तेव्हा लक्षात ठेवा, समाधानकारक उत्तर तुम्हीच स्वतःला द्याल की मी माझ्या आयुष्यभर या निवडणुकीमध्ये मी विकलो होतो का, की मी बाबासाहेबांनी सांगितलेल्या तत्वावर मी जे आहे प्रामाणिक होतो, हे तुमचं उत्तर तुम्हाला मिळेल, एवढं लक्षात घ्या. आणि तेवढा तो तुमचा शेवटचा क्षण असेल, तुमची शेवटची जी आहे प्रहार असेल आणि जीवन तुम्हाला डबल कधीच भेटणार नाही. जीवन तुम्हाला डबल कधीच मिळणार नाही. म्हणून या जीवाचा, कारण की हा देह तुम्हाला किरायानं आलेला आहे, हा जो देह आहे तो किरायानं आलेला आहे आणि तो सोडावा लागणार आहे प्रत्येक.